पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 30 एप्रिल रोजी सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून जाहीर सभा सुद्धा होणार आहेत.
भाजपने माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं नियोजन सुरू केलं आहे. भाजप नेत्याच्या माहितीनुसार 30 एप्रिल रोजी लक्ष्मीपेठ मरियाई चौकातील भंडारी मैदानावर सभा होईल. भाजपसाठी जिल्ह्यातील 2 लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचे मानले जातात. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजप नेत्यांनी सांगली, सोलापूर, माढा या लोकसभा मतदारसंघासाठी सांगोला येथे जाहीर सभा घेण्याचं नियोजन केलं होतं. मात्र आता सांगलीमध्ये 30 एप्रिल रोजी स्वतंत्र जाहीर सभा होणार आहे. सांगलीची सभा झाल्यानंतर मोदी सोलापुरात येतील. प्रदेश भाजपने स्थानिक नेत्यांना निरोप पाठवल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. सोलापूर विमानतळाच्या रनवेची दुरुस्ती आहे. जाहीर सभेची जागा, हेलिकॉप्टर्स उतरण्याची जागा जवळ असावी या दृष्टीनं मैदानाचा शोध सुरू होता. हा शोध भंडारी मैदानावर संपला. या सभेला माढा सोलापूर मतदारसंघातून कार्यकर्ते जमवण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांनी सुरू केला आहे.